Hello my YouTube family, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सो जसं मी लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं, पेंडिंग काम करायचे बाकी आहेत. सो या सर्व गोष्टी आज आईसुद्धा सोबत आली आहे. आज सर्वच कामी आहे. आम्ही आज हे पेंडिंग सर्व आवरणार आणि ऑलमोस्ट फायनल लुक कसा आहे ते दाखवणार. काही ज्या गोष्टी पेंडिंग आहेत त्यानंतर होणार आहे, कधी काय कुठल्या कुठल्या गोष्टी त्यासुद्धा मी सांगते. सो आजचं आमचं प्रिपरेशन बघा, काय तयारी करतोय कसं ते सर्व शेअर करणार आहे. सो कुठेही जाऊ नका, व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. मनी माऊ, मनी माऊ, आज आपल्या कार्यक्रमाच्या उद्या कार्यक्रम, आज प्रिपरेशनचा शेवटचा दिवस. आज मनी माऊ मेहनत करणार.
इथे इथं इथे इसी इथे इसी एक
बम माझ्या. हाय. तर प्रिशू इथे कोणत्या आवाजाला घाबरते आहे? तर प्रिशू घाबरते आहे ड्रिल मशीनच्या आवाजाला. जशी ड्रिल मशीन सुरू झाली तशीच प्रिशू खूप घाबरते आणि मला हग करून देते आणि तिची तशी गंमत बघून ना आम्हाला खूपच जास्त हसू येत होतं. प्रिशू मशीनच्या आवाजाला आधीपासूनच खूप जास्त घाबरते. प्रिशूने मला मारलं. आई गो, प्रिशूने मला मारलं. प्रिशूचा नवीन आणि फेवरेट गेम आहे हा. प्रिशूने मारलं मला. घे घे, नाही खेळायचं? बघ इकडे. आई गो, प्रिशूने मारलं. बाळ माझी छोटूस, कसे वाटते, कसे वाटते, कसे वाटते? आई गो, मारलं मला. एवढी मजा येते हिला हा गेम खेळायला. मजा येते ना? हो. तर ना इथे पाहुणे आलेले आहेत. माझा भाऊ त्यांना घ्यायला गेलेला आणि त्याचा मित्रसुद्धा सोबतच होता. सारखं कोणा ना कोणाचं येणं जाणं होतं, त्याच्यामुळे मुलं आमच्यासोबत होतीच. म्हणजे कुणाला आणायचं वगैरे असलं तर मुलं जायची. तर इथे पाहुणे फायनली आलेले आहेत, कारण मला गरज होती खूप जास्त हेल्पची. त्याच्यामुळे मग मी माझ्या बहिणीला लवकर बोलवून घेतलेलं, कारण नेक्स्ट डेलाच होतं उद्घाटन. मी तिला एक दिवस आधीच बोलवलं यासाठी, कारण बऱ्याचशा गोष्टी लावायच्या होत्या आणि मुलींना त्यामधलं जास्त नॉलेज असतं. त्याच्यामुळे मग माझी दोन बहिणी आणि मी, आम्ही व्यवस्थित आमच्या जजमेंटनी कुठल्या गोष्टी कुठे ठेवायच्या आहेत ते ठरवून करणार होतो. आणि या दोघी आजीना ते बघा कसे काचातून बघतात आहे. आता प्रिशूला ना एक दोन वेळ तिथे उभी राहायची भीती वाटली, पण आत्ता ना प्रिशूमध्ये जरा जास्तच डेअरिंग आलं होतं. ती मस्त तिथे उभं राहत होती आणि बघत होती खाली. ऑब्वियसली मागून पकडायला तिच्याजवळ कोणी ना कोणीतरी राहतच होतं. आणि बघा फायनली पाहुणे आलेले आहेत आणि वरचा मजला म्हटलं म्हणजे ऑलरेडी खूप जास्त दमले, पण आम्ही पाणी वगैरे सर्व गोष्टी जवळ ठेवलेल्या, कारण आम्हाला माहिती होतं वर चढायचं म्हटलं म्हणजे ना, कारण रोजची सवय नाही राहत, त्याच्यामुळे सारखं दमल्यासारखं होतं. आत्या तर माझ्या खूपच जास्त दमलेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे पसारा किती जास्त झालेला आहे. या सर्व गोष्टी सॉर्ट करायसाठी म्हणून मी तिला लवकर बोलवून घेतलं. आणि बघू शकता तुम्ही अजूनही बऱ्याचशा गोष्टी बाकी दिसतात आहे आणि दिवस आहे फक्त आमच्याकडे एक, पण डोंट वरी, एका दिवसामध्ये आमचं सर्व प्लॅनिंग होईल. तर आता माझी प्रिशू जाती आहे घरी, कारण मला आहे खूप जास्त काम. सो मार्केटला जाऊन आलो, आता सोफा आणायचा चाललेला आहे, कारण आज पूर्ण कंप्लीट करायचं आहे. मी तुम्हाला दाखवते सोफा वगैरे सर्व गोष्टी आणि बाकीही सर्व बाकी आहे. आरशे लावायचे आहे माझे आणि खूप काम बाकी आहे, सो ते शेअर करते. काय आयडिया आहे खरंच, किती मस्त आयडिया लावली त्यांना, किती इझिली आणला
हो झाला.
आहे ना,
बापरे,
अंगावर
किती मस्त आयडिया त्यांची, पहा बरं.
झाला एंटर. किती प्रॉपरली आयडिया आहे,
हे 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 ते समजते ना, ते ना. हा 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 इथं आपलं विनय लावायचं नाही काय
एकदम इझिली आतमध्ये आलं.
काय म्हणते तो थोडा
आणि खुर्च्या ते ते दिसतात.
ब्लॅक केलं ना चांगला दिसत. ओ तेजा, इथं लाईट लावून दे ना
कसा आहे सोफा?
एक number perfect,
आपण. इथं
आमचा sofa
colour wise combination wise perfect.
खूप मस्त आहे. आज जरी रेंट न असलं तरी पण तेच ना,
तरी होणारच राहील ना एक ना एक दिवस. एक छोटासा का होणार पण स्वतःचा एक स्टेटस निर्माण करून राहिले ना.
तेच ना. हा सोफा छान आलाय आणि हे सर्व बाकी बाकी आहे, हे सर्व आज रात्रीतून लावणार. आणि फक्त हेच एक आलंय, आणखी मिरर लावायचे बाकी आहेत, पडदे बाकी आहेत, स्टेप बाय स्टेप. ही मशीन फक्त फिक्स झाली आहे.
मग घोट टाकून घोट जाय की नाही, मग आपण बरोबर
काय आता काय ते
हे एका पोरी ठेवतो, ए पोरी हे याला पसरा समजायचा नाही.
नाही रे, असं कळलं ते मला.
माहित आहे.
हा कळलं.
पण तरी पण टाईम येत नाही.
खादर खादरपणा आमचा. आम्हाला एवढी भूक लागली की आम्ही काही पण असं वाटतं की
नाही रे.
कारण रात्रीचे वाजले आहेत 8 म्हणून.
रात्रीचे वाजते 8. घरून जेवण करून येऊ शकतो आपण.
बरं, बाथरूमला पाणी सुरू झालं सगळं?
ठीक आहे, पण याच्यासोबत याच्याही
पाणी नाही बाथरूम सगळं.
हो.
सोबत स्पून नाही दिला त्याने.
बघा फायनली इथे आरसा आलेला आहे. आरसा खूप जपून वर आणावा लागला कारण फुटायची भीती होती, म्हणून मी एक अखंड आरसा न घेता तुकड्यामध्ये घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता त्याला खाली ठेवायसाठी धडपड चाललेली आहे. आरसाचं गणित असं की त्याला जमीन लागू देता येत नाही, नाहीतर तो तळा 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 करून फुटून जातो. तर आम्ही त्याला खूप जपून ठेवतोय. खाली आम्ही जे पुठ्ठे वगैरे होते ते ठेवलेले आणि त्यावर आरसा ठेवला.
ठेवला.
सो आम्ही घरी आलोय जेवण वगैरे करायसाठी. प्रिशू झोपलेली आहे, तिचं पण जेवणाचं वगैरे सर्व करून घेते. त्याच्यानंतर परत जायचं आहे. आज पूर्ण रात्र तिथेच करायचं आहे. जसं मी आधी दाखवलं, बऱ्याचशा गोष्टी पेंडिंग आहेत कारण सोफ्याला आरसाला यायला वेळ लागला. जोपर्यंत आरसाचं, सोफ्याचं आणि बाकी विनाईल वगैरे हे सर्व होऊ शकत नव्हतं तोपर्यंत आम्ही आमचं करू शकत नव्हतो, कारण ते सगळं ओलं ओलं होणार होतं त्याच्यामुळे. सो आता जेवण वगैरे करून घेते, प्रिशूचं सर्व आटपते आणि त्याच्यानंतर मग तिकडे जाते. सो बाकी सर्व तिकडे गेल्यानंतर शेअर करते. व्हिडिओ कसा वाटतोय ते मला कमेंट सेक्शनमध्ये अजिबात सांगायला विसरू नका. नेक्स्ट ब्लॉगसुद्धा नक्कीच बघा, जो माझ्या शॉपच्या ओपनिंगचा असणार आहे. सो चला व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा.
तर फायनली खऱ्या अर्थाने आता आमच्या कामाला सुरुवात झालेली. म्हणजे ही जे स्टीमर आहे ते सर्व मी अटॅच करून ठेवते आहे. आता मी ना याला round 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 फिरवतच होते, पण माझ्याकडनं काही ती फिट बसत नव्हती, म्हणून शेवटी मला माझ्या भावाची हेल्प घ्यावीच लागली. त्याच्या हेल्पशिवाय ना खरंच आमचं काहीच होत नाही, म्हणजे त्याच्याशिवाय आमचं पानही हलत नाही असं म्हटलं तरीसुद्धा चालेल, कारण त्याचं डोकं ना प्रत्येक बाबतीत खूपच जास्त तेज आहे. आता साधीशी गोष्ट होती पण तरीसुद्धा माझं लॉजिक लागत नव्हतं, कारण मी वेगळं स्टीमर बघितलेलं आणि हे वेगळं होतं, पण त्याने ते अटॅच करून दिलं.
असं करू म्हणजे त्या त्या गोळ्या त्याच्यातून असं हाताने शिल्लक करून वर करून दुसऱ्या मागून आता वर एवढ्यात असतं जाऊ दे.
हे पागं हे मसाजर, मसाजर सुद्धा. केस आणि बॉडी दोन्ही पण. हे तर राहायचं होतं म्हणा. तो माझ्याकडे आहे. तू बिल पाहिला मॅडम, आता बिल नाही सध्या, बिल ठेवलेलं आहे, आम्ही सांगून तुला 800 या 100च्या एवढ्या नको.
घे बिल दे. बिल पाहतो आता अंदाजाने घे तर काय कसं काय झालं आपलं आता असं घेऊन ठीक आहे.
मला ऑलरेडी एक स्केच पूर्ण प्रॉपर मला तयार झाल्याची आहे ना. मोठी मजा येते खूप माझ्या.
एक काम करू, या चिल्लर गोष्टीसाठी आपण या चिल्लर गोष्टी वेगळ्या ठेवू आणि हे मेजर मेजर जे आहे ना.
आपण अंदाज
आता बाकी बॉक्सेस ओपन करतो आहे. यामध्ये सर्व प्रकारचे मटेरियल्स आहेत, म्हणजे सर्व प्रकारचे प्रोडक्ट आहे. आता हे सर्व बघून कदाचित तुम्हाला लक्षात आलं असेल की माझं शॉप कशाचं असणार आहे. तर तुम्हाला हिंट आली असेल तर फारच छान. मला ती हिंट तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि ती बरोबर आहे की नाही ते मी तुम्हाला लगेचच कळवेल. सो इथे बाकी मी सर्व सामान काढते आहे. काही प्रोफेशनल आहे, काही लोकल आहे, काही मीडियम आहेत. तर त्या सर्व गोष्टी मला व्यवस्थितपणे ट्रीटमेंटनुसार वेगवेगळ्या ठेवायच्या होत्या, त्यामुळे आम्ही इथे ते सर्व सॉर्ट करतो आहे, कारण 2 ते 3 मोठे मोठे बॉक्सेस होते आणि सर्व गोष्टी एकाच दिवशी लावणं आम्हाला पॉसिबल नव्हतं. त्याच्यामुळे आम्ही सॉर्ट करून ठेवतो आहे, जेणेकरून कुठली गोष्ट कुठे आहे या गोष्टीचं कन्फ्युजन व्हायला नको, म्हणून प्रोडक्ट आम्ही इथे सॉर्ट करतो आहे. मदतीला ती आहे त्याच्यामुळे बरं, आणि प्रिशू नसल्यामुळे ते एक बेटर, कारण प्रिशू जर असती तर तिने हे अजिबातच करू दिलं नसतं. या सर्व धावपळीमध्ये ना माझं एक असं होतं की प्रिशूकडे दुर्लक्ष व्हायला नको, त्याच्यामुळे मी प्रिशूकडे अजिबातच दुर्लक्ष होऊ दिलं नाही. जेव्हा मला घरी जाणं पॉसिबल नव्हतं त्यावेळी कुणी ना कुणी प्रिशूला घेऊन शॉपवर यायचं, आणि जेव्हा तिला इकडे येणं पॉसिबल नव्हतं तेव्हा मी घरी जायची. त्याच्यामुळे माझे 2 ते 3 तासामध्ये चक्कर घरी व्हायचेच.
खाली पडलेली आहे.
यामध्ये
ते नाही, नाही, नाही. ट्रॉली तरी खूप खाली पडलेली आहे. ती खूप खाली पडलेली आहे ट्रॉली.
प्रिशा काय करत आहे? काय करत आहे तू? मावशीच्या चष्म्यासोबत खेळत आहे. दे मला, दे दे दे.
तो त्याच्यात मॅगी चालू आहे म्हणते.
तर आता ते सर्व आम्ही कबर्डमध्ये ठेवतो आहे. आधी मी कसेही ठेवलेले, म्हणजे जे ओपन बॉक्सेस आलेले ते आता त्याला व्यवस्थितपणे वॉर्डरोबमध्ये लावून ठेवतो आहे जसं हवं आहे तसं. त्यानंतर ओपनिंगच्या दिवशी मी काही जे प्रोडक्ट्स आहेत ते वर काढून ठेवणार आहे डिस्प्लेमध्ये. त्याचं रिझन असं की काही मला सेलिंगसाठी सुद्धा ठेवायचे होते आणि काही जे आहे ते ट्रीटमेंटसाठी सुद्धा. सो प्रोफेशनल प्रोडक्ट आहेत सर्व, खूप जास्त एक्सपेन्सिव्ह आहे, त्याच्यामुळे मी सध्या तरी त्याला आतमध्ये ठेवते आहे, कारण धूर वगैरे बसू द्यायची नव्हती. सारखा सारखा आमचा हात लागू शकत नव्हता, कारण अजूनही पेंडिंग कामं बरेच होते. पण मी इथे ट्रीटमेंटनुसार त्याला व्यवस्थितपणे सॉर्ट करून ठेवते आहे. ती मला एक एक प्रोडक्ट देत आहे. हाताशी जर कोणी असेल ना मदत करायला तर खरंच टाईम खूप जास्त वाचतो, हे मला यावेळी प्रकर्षाने जाणवलं. कारण प्रत्येक वेळी कोणी ना कोणीतरी हाताशी होतंच, त्याच्यामुळे मग प्रिशूकडे सुद्धा दुर्लक्ष झालं नाही आणि आमचे कामंसुद्धा वेळेत आटोपली. प्रत्येक वेळी असं होतं की दिवसापर्यंत काही ना काही गोष्टी शिल्लक राहतातच आणि मला वाटतं ते सर्वांचंच होतं, कितीही जरी प्लॅनिंग केलेलं असेल तरी. आमच्याही बाबतीत तेच झालं, पण बऱ्यापैकी सर्व कामं आटपली.
का मग ते मशीन काही करत नाही. मामा मामा
माझी काय काय करताय? काय करताय? काय करताय?
रेश्मा आली.
मस्तीखोर.
ते कागद गण्या आणायला गेली की कुठे गेली?
प्रिशू कुठे आली तू? कुठे आली? मम्माच्या दुकानात आली, मस्ती करायला आली. ओच काय झालं, निंदी आली तुला? गाई गाई जिजू बाला चोपी जाई डिगिरी डिगिरी डुम डुम.
हा पैसे नाही झालं.
सो आमचं आत्ता पूर्ण काम फिनिश झालं आहे. तिकडे माझी बहीण झोपली आहे, बाबा आणि प्रिशूसुद्धा झोपले आहेत. आणि टाईम तुम्ही बघू शकता 3 वाजून 23 मिनिटे झालेत आणि म्हणजे किती जास्त लेट झालेलं आहे. आम्हाला प्रचंड झोप येते आहे. सेट किती केलेला आहे ते मी तुम्हाला थोडक्यात दाखवते, बाकी नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवते, कारण सकाळी 6ला घरी जायचं आहे. ऑलरेडी 3:30 वाजले, 2.5 तासाची झोप होणार, कारण 9 वाजताचा पूजेचा मुहूर्त आहे. प्रचंड झोप येते आहे. मी तुम्हाला थोडक्यात दाखवते आणि व्हिडिओला इथेच एंड करते. वगैरे लावून झालेले आहेत, चेअर वगैरे लावून झाल्यात. इकडे बाकी मी रॉ सध्याचा ठेवलेला आहे, हे बाकी सर्व उद्या कबर्ड सेट करून झालं आहे. व्हॅनिटी वगैरे सर्व वर गेली. इकडे हे बघू शकता तुम्ही, मस्त झोपलेत. आणि इकडे बाकी झोपायची तयारी चाललेली आहे. हा एक टेबल, इथे काउंटर, चेअर वगैरे सर्व, हे आतली साईड आणि बाकी बाहेर तर खूप अंधार झालेला आहे. सो असं सर्व आहे. सो चला आता झोपायचं आहे. मी थोडक्यात तुम्हाला दाखवलं, बाकी नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवते. पूर्ण इनॉग्रेशनचा असणार आहे नेक्स्ट व्लॉग, तो नेक्स्ट व्लॉगला अजिबात स्किप करू नका. तर चला, तुम्ही आतापर्यंत हा व्हिडिओ बघितला त्यासाठी thank you so much. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.